महायुतीमधल्या वादाला आता भाजपचे नेते आणि जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil यांनी फोडणी दिलेली आहे. sharad pawar यांच्यावरती टीका करता करता त्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावरच टीका केली आणि नवा वाद निर्माण केला. धाराशिवच्या दौऱ्यामध्ये विखे पाटील यांनी अनेक वर्ष सत्तेत राहिलेल्या जाणत्या राजानं maharashtra उपाशी ठेवला अशी टीका केली. यावेळी त्यांनी अजित पवारांवरही जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवा अशा तिखट शब्दांमध्ये हल्लाबोल केला. साखर कारखान्याच्या सभेमध्ये पंतप्रधान narendra modi आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला जात नाही असं म्हणत विखे पाटील अजितदादांवरती भडकले. यावरती आम्ही तोंड उघडलं तर त्यांचे मंत्रालयातले कारनामे बाहेर पडतील असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या amol mitkari यांनी दिलाय.
अभिनंदनाचा ठराव तुमच्या वार्षिक सभेत केला का? नाही केला. आणि एवढी तरी तुम्हाला जनाची मनाची ठेवा म्हटलं. मी समोर सांगितलं की ज्यांनी आपल्याला जीवदान दिलं त्याचं तरी आठवण ठेवा, ज्यांनी आपल्याला वाटोळं केलं त्यांचे फोटो छापून मोकळे झाले.
तर की पवार साहेबांबद्दल बोलताना त्यांनी थोडं तारतम्य बाळगायला पाहिजे होतं. अशा प्रकारे आपण मित्रधर्म याचं कितपत पालन करतो आहोत. शेवटी आम्हाला काही मर्यादा येतात, आम्हाला बोलताना काही मर्यादेचं भान ठेवावं लागतं. महायुतीचा धर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विसरला नाही. पण विखे पाटील साहेब जर असं बोलले तर अलीकडे मंत्रालयामध्ये त्यांच्या बऱ्याच काही चर्चा ऐकायला येतात. उगाच आम्हाला तोंड उघडायला लावू नका.
तर विखेंनी ajit pawar यांच्यासोबतच sharad pawar यांच्यावरती सुद्धा जोरदार टीका केली. विखेंच्या या टीकेला jitendra awhad यांनी प्रत्युत्तर दिलंय.
चार चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री राहिले. दुर्दैवाने महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नाकडे सातत्याने त्यांचं दुर्लक्ष राहिलं. अनेक वर्ष सत्तेत राहिलेल्या मंडळींनी तिचा उल्लेख केला, आमच्या जाणत्या राजाने मात्र maharashtra उपाशी ठेवला. फक्त एकामेकाची गिरवायची, घरं फोडायचे.
त्यांचं पोट बघून मला खरंच वाटतं ते उपाशी आहेत. खरंच ते प्रचंड उपाशी आहेत. त्यांना सांगा आधी इलेक्ट्रिसिटीचं बिल भरायचं, ते आयुष्यभर ज्या इलेक्ट्रिसिटी बिलाचं पेंडिंग ठेवलं ते भरा आधी म्हणतो.